नमस्कार, मी अर्चनागौरकर. स्वातीकर्वे यांनी लिहिलेल्या सलीलकुलकर्णी यांच्या लपवलेल्या काचा या पुस्तकाचा परिचय, त्याचं मी आज आता अभिवाचन करत आहे. सलील कुलकर्णींचं लपवलेल्या काचा हे पुस्तक सहज हाती पडलं. लोकसत्तामध्ये आलेलं हे सदर बरंचसं वाचलेलं होतं, पण एकदा सलग वाचावं म्हणून हातात घेतलं. मुखपृष्ठावर अर्थातच सलीलचा फोटो, कारण हे सगळं त्याचंच आहे. स्वतःचं लेखन, त्यातले अनुभव, त्यात भेटलेली माणसं, ते लिहिताना येणाऱ्या अडचणी, सगळंच त्याचंच हे सदर. प्रत्येक लेखाच्या सुरुवातीला सलीलच्या हस्ताक्षरातील एक मेसेज. दुसरा काय शब्द वापरू त्याला? कल्पना चांगली आहे, पण दरवेळी त्याचा अर्थ किंवा संदर्भ लागेलच असं नाही. पहिलाच लेख, एकदाच खरं खरं सांग. मी एकदाच काय ते खरं सांगतो किंवा आजूबाजूला जे काही चाललंय ते काही खरं नाही, अशा दोन्ही अर्थांनी हे नाव सार्थ ठरावं. छोटे छोटे कवडसे इथे त्यानं मांडले आहेत. ते खरं हसू कुठे सापडतं हे सांगण्यासाठी. ते म्हणे फक्त बालवाडीत आणि वेड्यांच्या इस्पितळात सापडतं. खरं असावं. हे एकूणच खूप छान आहे. असे कवडसे, असे तुकडे खूप लेखात सापडतात. असं होतंय काहीतरी. दमलेल्या बाबाची कहाणी, इतकी माया कोठेची नाही. हा लेख आईवरचा असला तरीही तो सलग नाही. देवाघरची फुलं, आपण यांना पाहिलं का मध्ये अचानक सापडणारी सुखी, समाधानी, शांत माणसं, ट्रॅफिक जॅममध्ये अचानक तत्वज्ञान शिकवून जाणारा ड्रायव्हर, यामधून असे तुकडे खूप असले आणि सलग सगळं सारखंच आहे का असं वाटू लागतं. तरीही शांता शेळके आणि देवाघरची फुलं हे लेख सगळ्यांना कलाटणी देणारे ठरतात. स्पेशल चिल्ड्रनवर लिहिता लिहिता शेवटी मात्र दिव्यांग मुलांना घेऊन एक मोठा कार्यक्रम करण्याचं समाधान लेखकाला मिळालेलं आहे. तसंच पुढचा लेख, तीन डोक्यांचा नाटककार. एअरपोर्टवर आपल्या बाहुलीला घेऊन फिरणारी 4 वर्षाची मुलगी तिचे खूप लाड करते, फिरवते, न्हाऊ घालते आणि घटकेत तिला चिडून मारते, मोडाय तोडायला निघते, मग पुन्हा प्रेमाने जवळ घेते. लेखकाला वाटतं आभाळात कमळामध्ये उभा असलेला तो आपल्याशी असाच तर वागत नाही ना.
अशा वेगवेगळ्या लेखांनी थक्क व्हायला होतं. एका लेखात मात्र लेखक चक्क बाग बंद झाल्यावर तासाभरानंतर रात्रीच्या बागेत लहानपणाच्या आठवणी जागवायला येतो. झोपाळ्यावर बसतो तर त्याला शीळ ऐकू येते. हवालदार की काय म्हणून बघायचा प्रयत्न करतो तर बागेच्या टोकाला अशा माणसांची ही गर्दी. डॉक्टर, इंजिनियर, CA, परदेशातून आलेली पाहुणी आपल्या भावंडांसह. इतक्यात त्याला आठवतं, ती जागाही समोर दिसते. मैत्रिणींबरोबर जमिनीत खड्डा करून लपवून ठेवलेला चांदणीच्या आकाराचा चकचकीत तुकडा, काचेसारखा. बरचसं खणल्यावर त्याला तो सापडतो. त्याचा विलक्षण आनंदही होतो. याच त्या लपवलेल्या काचा. कधी बांगड्यांचे तुकडे, कधी आणखी काही. शांता शेळके, बाभ बोरकर, सुधीर मोघे अशी व्यक्तिचित्र लेखणीतून छान उतरतात. एकूण सुधीर मोघे यांच्या कवितांचा मुबलक वापर लेखांमधून आढळतो. माणसं जगतात कशासाठी, असा काही माणसांसाठी एक मूलभूत प्रश्न. कंटाळ्याचा देखील कंटाळा असा एक मजेशीर लेख. नव्हे, चक्क मोठी कविताच. पानवाल्याकडची वाली सुग्रीव युद्धाची कथा. आयुष्यात कसलाही बदल नको वाटणारा माणूस, तो आणि ती यांची गोष्ट. ही पटकथा की चित्रपटच थेट. असे लेख निव्वळ निखळ करमणूक करतात. बंडू, राजा, वीणाची कथा तशीच, पण जरा अंतर्मुख करणारी सुद्धा. सुधीर मोघे यांच्यावरचा लेख निखळ भक्तीचा. खरेच गुरु, सखा, बंधू, मायबाप दिसतात यातून. पण त्यांच्यावर इतकी भक्ती असणारा हा माणूस एखाद्याने त्यांच्यावरच्या अभ्यासासाठी त्यांच्या इतर कवितांविषयी बोल म्हटलं तर का तयार होत नाही? की याचं कारण फक्त व्यस्तता एवढंच आहे? यावर आपण कसा विश्वास ठेवायचा? असो. सुधीर मोघे म्हणायचे, कलाकारांना मूड असतात असं म्हणून रसिक कलाकारांना फुकट लाडावून ठेवतात. पण जाऊ दे, संशयाचा फायदा. ही व्यस्तता पुढच्या लेखात आलीच आहे. जीवन सन्मान, एखाद्या कलाकाराला जीवनगौरव वगैरे पुरस्कार किती उतरणीला लागल्यावर मिळतात, त्यावरचा हा लेख. करुण आहे पण उपहासात्मक मात्र नाही. बोरकरांबद्दल आधीच लिहिलेले आहेच. त्यांच्या कवितांची अमाप उदाहरणं आणि त्यातून मिळणारं संचित लेखात पुरेपूर उतरलेलं आहे.
शेवटी पुन्हा भेटू कधीतरी हा सदराच्या निरोपाचा लेख. सेलिब्रिटींची पुस्तकं सहसा पटकन छापली जातात. चाहते आपला आवडता कलाकार आपल्याला माहीत आहे तसा त्यामध्ये कुठे सापडतोय का हे पाहण्यासाठी किंवा इतर उत्सुकतेपोटी ते घेतात, वाचतात, पुन्हा पुन्हा वाचतात. बघा ना, कॉन्टिनेंटलचं हे पुस्तक 2010च्या सदराचं एप्रिल 2011ला बाजारात आलं आणि 18 मेला ते पुनर्मुद्रित करावं लागलं. आई आणि हार्मोनियम या स्वतःला घडवणाऱ्या दोघींना ते त्यांनी अर्पण केलं. सलीलच्या अंगचे बरेच गुण आता प्रकट झाले आहेत. मुलांच्या रिॲलिटी शोला अगदी सुरुवातीलाच पंडित हृदयनाथ मंगेशकरांच्या बरोबर परीक्षक म्हणून बसण्याचा मान त्याला मिळाला. कार्यक्रम सतत चालू असतात, त्यात वैविध्य असतं. स्वतः हार्मोनियम वाजवून तो गातो, बोलतोही छान. त्याचा मुलगाही गातो, त्यात नाविन्य असतं. त्या सगळ्याविषयी यूट्यूब, इंस्टाग्रामवर सलीलच्या पोस्टही असतात. त्यानं सिनेमा केलाय, त्यातली प्रगतीही अगदी सबकुछ पुलंसारखी सबकुछ सलील म्हणावी तशीच आहे. यातले बरेच टप्पे पुस्तकं आणि आज यामधल्या काळातले, पण ब्लर्बमध्ये संदीप म्हणतो त्याप्रमाणे आणखीही काही दडलेलं असेलच त्याच्यात. या लपवलेल्या काचा त्यानेच शोधून काढायला हव्यात, कारण त्या कधीच व्यक्तिगत उरत नसतात. अशा काचांची हंड्या झुंबरच अनेकांची मनं उजळवीत असतात. आणि म्हणून तर आजही हे पुस्तक वाचलं जातं, वाचायलाच हवं. कदाचित आपल्या समजुतीत, समृद्धीत ते थोडं भरही घालेल. विशेष सूचना, यातील सलील संदीपचे एकरी उल्लेख हे तो अमिताभ ती माधुरी याप्रमाणे समजावेत, गैरसमज नसावा.